या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरमध्ये 18 ऑगस्टपासून मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच कार्यरत होणार आहे. दीर्घ संघर्षानंतर मिळालेल्या या यशासाठी पंढरपूर येथे पांडुरंगाचा अभिषेक करत बार असोसिएशनच्या प्रतिनिधींनी कृतज्ञता व्यक्त केली. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापूर येथे स्थापन व्हावं यासाठी कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील वकिलांचा प्रदीर्घ संघर्ष अखेर यशस्वी ठरला आहे. 18 ऑगस्टपासून कोल्हापूरच्या न्याय परंपरेत नवा आयाम जोडणारे हे सर्किट बेंच कार्यरत होणार आहे. या ऐतिहासिक क्षणापूर्वी आंदोलनाची एक महत्त्वपूर्ण टप्प्याची आठवण म्हणून पंढरपूर येथे पांडुरंगाचा अभिषेक करून नवस फेडण्यात आला. ॲडव्होकेट सर्जेराव खोत, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष आणि कृती समितीचे निमंत्रक, तसेच सांगली, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा येथील बार असोसिएशनचे माजी पदाधिकारी आणि सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्हा बार असोसिएशनला कोल्हापूर उद्घाटन सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आल्याचं कार्य देखील पार पाडण्यात आलं.